नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंकलगी इथं गुटखा, मटका, दारू व गांजाचे अवैध व्यवसाय बिनधास्त सुरू. बसस्थानक परिसरात खुलेआम विक्री, उमदी पोलीस लक्ष देतील का? गावातल्या बसस्थानक परिसरात गुटखा, मटका, बियर, देशी दारू व गांजाच्या अवैध व्यापार दिवसेंदिवस बिनधास्त सुरू असून त्याचा थेट फटका युवक आणि शालेय विद्यार्थ्यांवर पडत आहे. बसस्थानक परिसर हे गावातील प्रमुख ठिकाण असून याच ठिकाणी सर्रासपणे हे पदार्थ विकले जात असल्यामुळं ग्रामस्थांमध्ये मोठा संताप आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार काही ठराविक व्यक्तींचा या धंद्यावर मक्तेदारी असून त्यांना कोणाचाही दरक नाही. काही दुकाने आणि गुप्त ठिकाणी गांजा आणि दारूची विक्री सर्रास सुरू आहे. गुटख्याच्या विक्रीवर बंदी असतानाही दुकानदार खुलेआम हे पदार्थ विकताना दिसतात. मटक्याचे जाळेही गावातील अनेक भागात पसरले असून रोज हजारो रुपयांची उलाढाल केली जात आहे. विशेष म्हणजे बस स्थानक परिसरात हे सगळं सुरू असूनही याकडे पोलीस प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष असल्याचं चित्र आहे. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे गाव येते, मात्र या अवैध धंद्यांवर नियंत्रण आणण्यासाठी कुठलीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाहीये. गावातील अनेक सुजाण नागरिकांनी वेळोवेळी तक्रार करूनही या धंद्यावर कारवाई होत नसल्यानं पोलीस प्रशासनाच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त होत आहे. या सर्व प्रकारामुळे गावातील तरुण पिढी वाया जात असून समाजात गैरप्रवृत्ती वाढत चालल्या आहेत.